महायुतीचा शुक्रवारी प्रचाराचा धडाका असणार आहे. शिवाजी पार्कात सभा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे हे एकाच व्यासपीठावर असणार आहेत. तर शिवाजी पार्कात महायुतीची ही सभा पार पडणार आहे. त्यामुळे महायुतीचा शुक्रवारी प्रचाराचा दणका असणार आहे, धडाका हा असणार आहे. एकाच व्यासपीठावर पंतप्रधान नरेंद्र मोदी सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत. शिवाजी पार्कातील या सभेची जोरदार तयारी झाली आहे. उद्या ही सभा होणार आहे. शिवसेना प्रवक्त्या मनीषा कायंदे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्या मुंबईच्या ऐतिहासिक शिवाजी पार्क मैदानावर जाहीर सभा होणार आहे. या सभेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील उपस्थित राहणार आहे. आपण पाहिलं तर महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकत्रित येणार आहेत आणि या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हे देखील उपस्थित राहणार आहेत. याविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत शिवसेना पक्षाचे आमदार मनीषा कायंदे. मनीषाताई, काय सांगाल, महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकत्रित उद्या सभा घेणार आहेत, काय फरक?
उद्याचा दिवस महायुतीसाठी हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे दोन गोष्टींसाठी. कारण तर एक तर देशाचे लाडके पंतप्रधान हे पहिल्यांदाच त्यांची शिवतीर्थावर सभा होत आहे, शिवाजी पार्कवर सभा होत आहे आणि त्याच्या जोडीला ज्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला माननीय नरेंद्र मोदी यांना, ते असे माननीय राजसाहेब ठाकरे हे एकत्रितपणे संबोधन करणार आहेत जनतेला. आणि त्याचबरोबर अर्थात मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आरपीआयचे देखील रामदास आठवले असतील, नारायणराव आठवले असतील, नारायणराव राणे असतील, ही सर्व मंडळी एकाच मंचावर आपल्याला उद्या पाहायला मिळतील. जवळजवळ दोन लाख लोक त्या परिसरात एकत्र होतील. मैदान तर पूर्ण भरेलच, परंतु आजूबाजूच्या ज्या गल्ल्या आहेत, ज्या शिवतीर्थाकडे येतात, ज्या शिवाजी पार्कला येतात, त्या सुद्धा पूर्णपणे ओसंडून वाहतील एवढं नक्की.
तर उद्याच्या उद्याच्या सभेला सुमारे दोन लाख उपस्थित लोक उपस्थित राहणार असा शिवसेनेचे आमदार मनीषा कायंदे यांनी म्हटलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.
तर शिवतीर्थावर उद्या ही सभा होते. या सभेचा तयारी सुरू आहे आणि या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रातील महायुती सरकारसाठी आणि एनडीए मध्ये एक सर्वात मोठं जे आहे उद्या अ, गो- गोष्ट घडणार आहे ती म्हणजे अशी की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी आहे जाहीर सभा मुंबईतील दादर शिवाजी पार्क या ठिकाणी होणार आहे. आणि आपण माझ्या मागे बघू शकतो, भव्य दिव्य असा स्टेज उभारण्याची जी आहे तयारी सुरू आहे या ठिकाणी. अ, कालपासून जी आहे या सभेची तयारी जी आहे सुरुवात सुरुवात झालेली आहे सभेच्या तयारीसाठी. आणि आपण बघू शकतो की आतापासूनच खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र पोलीस सुद्धा तैनात झालेले आहेत, ते सुद्धा कमांडो इथे आलेले आहेत. आणि आपण बघू शकतो की अ, या ठिकाणी जे आहे अ, दीड हजार व्हीव्हीआयपी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत पासष्ट हजार अ, कु- कु- खुर्च्या ज्या आहेत अ, नागरिकांसाठी त्या सुद्धा इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि असं सांगण्यात येत आहे की दीड लाख अ, नागरिकांसाठी जी आहे आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्याला माहिती आहे हे शिवाजी पार्क एक खूप मोठं अ, खूप मोठं पार्क आहे. या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सुद्धा सभा व्हायच्या आणि ज्या तमाम देशापर्यंत जायच्यात आणि गाजायच्यात आणि याच ठिकाणावरनं उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा होणार आहे. अर्थातच सर्व अ, उमेदवार आहेत अ, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठीचे, त्यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे. आणि नेमकं बघायला गेलं तर अशाच पद्धतीत जी आहे सर्व तयारी होत आहे. अवघे चोवीस तास राहिलेले आहेत, तर चोवीस तासानंतर ही जी आहे सभा पार होणार आहे आणि जोरदार तयारी जी आहे ती सुरू आहे आणि रात्री सुद्धा ही तयारी अशीच सुरू राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.